सेनगाव तालुक्यातील पानकनेरगाव हे मराठवाडा सीमेवर असलेलं गाव नेहमी अवैध व्यवसायाच्या चर्चेत राहिलं होतं. अनेक वर्षापासून अवैध बेकायदेशीर दारूचा महापूर वाढत होता. सदरील पानकनेरगाव हे दारुड्यांचे माहेरघर बनलं होतं. दोस्त दोस्त नारा अशी परिस्थिती निर्माण झाली होती. तर काही दारू विक्रेत्यांनी विडाच हाती उचलला होता. जो येईल तो मनमानी कारभार करत अवैध विक्री करत होता. स्वतःचे संसार थाटून दुसऱ्यांचे संसार उघड्यावर आणत होता. अशी परिस्थिती निर्माण झाली होती. सदर मात्र सेनगाव पोलिसांनी सतर्कपणे अवैध धंद्यावर छापा टाकत अनेकांचे दारू अड्डे उद्ध्वस्त करून टाकले. पोलिसांच्या दमदार कामगिरीमुळे गावकऱ्यांनी काही दिवस निश्वास सोडला होता. मात्र सदर मात्र पुन्हा एकदा दारू विक्रेत्यांनी डोकं वर काढत सराईत दारू विक्रेता संतोष हंसाजी खंदारे हा चोरट्या मार्गाने विक्री करत होता. पोलिसांनी गोपनीय माहिती मिळताच पोलिसांनी केलेल्या कारवाईत अवैधरित्या देशी दारू जप्त करण्यात आली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पान कनेरगाव येथील राहत्या घरी संतोष हंसाजी खंदारे वय एकोणचाळीस हा अवैधरित्या देशी दारूची मद्य विक्री करीत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून त्यांच्यावर कार्यवाही करत राजूदास जाधव बीट जमादार यांनी अवैधरित्या देशी दारूच्या एकवीस बाटल्या अशा चौदाशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. बाटल्या जप्त करून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. maharashtra TV twenty four साठी सेनगाव येथून सिकंदर पठाण.